नमस्कार, मी पूर्वा दिलीप पिंपळकर, जिल्हा परिषद आदर्श शाळा विरसे, इयत्ता सहावीमध्ये शिकते. भारत मातेच्या हुशार शास्त्रज्ञाने केली देशाची उंच मान. भारत मातेच्या हुशार शास्त्रज्ञाने केली देशाची उंच मान. अमाप आपुल्या शौर्याने जगात ठेवली अमर शान. अमाप आपुल्या शौर्याने जगात ठेवली अमर शान. खरंच मित्रांनो, आपल्या सर्व ह्या देशातील मुलींना अभिमान वाटावा असं यांचे कर्तृत्व आहे. अशा भारताच्या पहिल्या महिला शास्त्रज्ञ सन्माननीय कमला सोहनी यांच्याबद्दल मी आज बोलणार आहे. सन्माननीय व्यासपीठ, कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय गुरुजन, प्रशालेचे प्राचार्य, मार्गदर्शक, परीक्षक व स्पर्धक. एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये रसायनशास्त्रात पी एच डी मिळवणारी भारतीय पहिली महिला म्हणून जिचे गौरव करण्यात आला, त्या थोर शास्त्रज्ञांचे शास्त्रज्ञांचे जन्म महाराष्ट्रातील पंढरपूर येथे सोळा जुलै एकोणीसशे अकरा साली झाले. आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या आहारतज्ञ व रसायनशास्त्रज्ञ म्हणून ज्यांची ख्याती जगभर प्रसिद्ध आहे आहे. मुलींचा संघर्ष हा जन्मापासून सुरू होते. शिक्षण घेणे, नोकरी करणे, घर छान ठेवणे, सर्वांना हवेहवेशी वाटणे ह्या अपेक्षा त्याच्या ओझाखाली महिलांना अनेक अडचणी असतात. कमला सोहनी यांच्या साऱ्या अडचणींना सामना देऊन आपले ध्येय गाठले व ज्यांना डॉक्टर सी व्ही रामन यांच्या ज्या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षणासाठी प्रवेश नाकारला, त्या शिक्षण संस्थेच्या डायरेक्टर झाल्या. त्याशिवाय जगप्रसिद्धी कॅम्ब्रिज विद्यापीठात वैज्ञानिक म्हणून कार्य करायची संधी त्यांना मिळाली. कमला सोहनी यांनी रसायनशास्त्रात पी एच डी मिळवल्यावर त्यांना अमेरिकेत बऱ्याच कंपनींनी कामासाठी आमंत्रित केले, परंतु त्यांनी तसे न करता परंतु त्यांनी तसे न करता भारतातच संशोधन कार्य केले आणि मुंबई येथे विज्ञान इन्स्टिट्यूटमध्ये नीरा या पेयावर संशोधन करून त्यातील पोषक द्रव्य, व्हिटॅमिन व लोह हे शोधून त्यावर सिद्धांत मांडला. नीरा हे गर्भवती महिला व लहान बाळ ह्यांच्या तब्येतीसाठी गरजेचे आहे. निराचे संशोधन झाल्यावर दुधावरही संशोधन केले केले. कमी वेळात दुधाचे दही होणे ह्या शोधासाठी भारताचे राष्ट्रपती डॉक्टर प्रणब मुखर्जी यांच्या हस्ते त्यांना सन्मानित केले. विज्ञान क्षेत्रातील विविध पुरस्कार त्यांना मिळाले. अशा या थोर महिला शास्त्रज्ञांचे निधन अशा या थोर महिला शास्त्रज्ञांचे निधन सात सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव साली झाले. शेवटी जाता जाता एवढेच म्हणते, शेवटी जाता जाता एवढे एवढेच म्हणते, लाडक्या आपुल्या शास्त्रज्ञांची झाली अमर गाथा कीर्ती. लाडक्या आपल्या शास्त्रज्ञांची झाली अमर गाथा कीर्ती. प्रणाम आपुला तिजला करूया, आठवू त्यांची अमर स्मृती. प्रणाम आपुला तिजला करूया, आठवू त्यांची अमर स्मृती. मला या स्पर्धेत आयोजकांनी माझे विचार व्यक्त करण्याची संधी दिली. आपल्या सर्वांचे व माझे विचार आपण शांतपणे श्रवण केले, याबद्दल सर्वांचे हार्दिक आभार. धन्यवाद.